पहिल्यांदाच असं झाला की सगळी बायका रेडी आहेत पण ड्रायव्हरचं पत्तो नाही. ये देखो, ये हार जोड रही है. काय चालला? रतांबू पडलं काय तुमच्या घराकडे? तुमचा घर खय ढँगबरा का लांबा? ढँगबरा.
माझी जागा होती.
सगळा घेऊन झाला मागा.
मी बसलेली आहे.
तू माका सांगलंस म्हणून मी बसले.
माका माहिती नाही, मी बसले.
काकी माका आहे ना सांगितलं ना आधीच सांगताय
काकी आता तू सांगितलं ना.
किले
आलो गेलो.
दाखवा परत.
ते ह्या ठेवा, ह्याच्यावर ह्या आणूक नाही, गोपचा काय आणू नाही. हा, मग ते हय ठेव.
गो ह्यातच घे.
हो, इथं होतो आणि मागे लावतो.
काकी.
नाही ओंकार, तू थांब, त्यांका जाऊन ह्याच्यावर ठेव ना, ह्याच्यावर. अशी दाबा. नाही, अशी.
माझं पण धर जरा खाली बस.
काय घेणार? सुरुवात करणार काय तो काय करणार? त्यांना सुरुवात करू द्या.
वर घे.
कलाकारामधील कौशल्य या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. दोन्ही संघातील कला
सारू सारू पाच कने मांडू मांडू, एक कणा मोठा मोठा, सई आली मोठा मोठा, सईच्या पाणी बुगड्या बुगड्या, आपण खेळू फुगड्या फुगड्या. फुगाय फू फुगडी, चमचम करतीय फुगडी, फुगाय फू फुगडी, चमचम करतीय फुगडी.
जोरदार प्रेक्षकांमधून टाळ्या होते दोन्ही कलाकारांसाठी.
होय, टेकव, तू पण टेकव. तू पण टेकव. तू पण टेकव. बोला नको, घाबरव. हात थांबव, तुझे हात थांबव. अरे वा.
बोला नको तू, खालीच राह.
बस, बस, बस. आयोजकांमार्फत तुम्हाला थांबवलेलं आहे, कारण हे गरम्याचे दिवस आहेत.
धर बेटा.
नाडे यांनी गाणं घेतलं होतं. तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी शिवाजी महाराजांचं महत्त्व सांगितलं. रयतेचं लोककल्याणकारी राज्य निर्माण करण्याचा केलेल्या कामगिरीमुळे आज छत्रपती शिवाजी महाराज आज या महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानातील प्रत्येकाच्या हृदय सिंहासनावरती विराजमान आहेत, असं त्यांनी या ठिकाणी सुंदरसं छत्रपती शिवाजी महाराज
या दोन्ही संघांनी आज इथे केलेलं आहे. ही जी अस्तंगत होणारी कला होती, त्याची तुम्ही इतकी सुंदर जोपासना करतात, त्याबद्दल या दोनही संघाचे मंडळाच्या वतीने आम्ही आभार मानत आहोत, अभिनंदन करत आहोत. आणि महादेश्वर फुगडी ग्रुप नाडल वरची पुधारेवाडी यांच्यात रंगलेला आजचा जोरदार सामना खूप सुंदर सादरीकरण केलेलं आहे. या दोन्ही संघासाठी म्हणजे पहिले जे तीन राऊंड होते ते बऱ्याचशा प्रमाणात सखी फुगडी संघ पावशी कुडाळ यांच्या बाजूने गेलं, असे एक आमचे सभासद श्री शरद महादेव शिरवडकर यांचं मत आहे आणि त्यांनी त्या संघासाठी 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. मी सूर्याजी दुवाटकर यांना विनंती करतोय की शरद महादेव शिरवडकर यांच्या वतीने त्यांनी ते पावशी संघाला 500 रुपयाचं बक्षीस द्यायचं आहे.
त्याचप्रमाणे शरद शिरवडकर यांनी दुसऱ्या संघासाठी देखील 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, ते देखील त्यांनी द्यायचं आहे दुसऱ्या संघाला, पुजारेवाडी संघाला. त्याचप्रमाणे जान्हवी सुजय जुवाटकर यांच्याकडून, सूर्याजी, जान्हवी सुजय जुवाटकर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आणि दयानंद सुजय जुवाटकर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस, असं दोन्ही संघांना 500-500 रुपयाची बक्षीसं आलेली आहेत.
म्हणून तुका दाखवते. जरा पकड. पकड ना काहीतरी.
आपली गाडी आणलेली की नाही? गाडी आणलेली की नाही? होय होय करता, नाही नाही करता, काही समजणार पण नाही.
हा.
बोल तरी.
असं नको ना करू मेल्या.
ते पाण्यात पण
हे का घ्यावा जरा, सुपा घेऊन चालला होता.
सुपवाली बाई गो, तू सेल्फी घे स्वतः. ह्या पण असा आमच्या व्हिडिओ करता म्हणून दिसणार नाही, मध्ये मध्ये दिसता.
पोटात घुसव माझं.
ए भावा, ए हो, म्हणजे जरा वरती आणि ह्याला बांध वरती.
लक्ष लक्ष दे, लक्ष दे. ओ बाई, घे.
माझं इकडचं लक्ष तुझ्याकडेच जायचं.
हो, करतो.
ग्रुपमध्ये मला आहे ना बघितलं
असणार असणार कधीतरी इंस्टाग्रामवर वगैरे आमचे व्हिडिओ असतात किंवा युट्यूबला पण असणार.
फर्स्ट टाइम बघितलं बघितलं, मला असंच वाटलं की कुठेतरी बघितलं. तुम्ही गातेस खूपच छान. Thank you. तुम्ही पण सगळे छान.
Thank you.
चला गो.
टू बी फ्रँक, माझं लक्ष तुझ्याचकडे जातं. काय लय मला कळतं. म्हटलं लगेच माझ्या येईल असतो.
होय, ह्या झाला असता.
फुगडी नाही,
मिठा मिठा
शिर्डी दिला ना. शिर्डी काय?
लग्नाच्या आधीची शेवटची फुगडी.
मिठा होती.
खूपच छान. म्हणजे अगो तिथे तर बघ, जय हनुमान तरुण ह्या काय हा.
बघ आता बघ पुढे नंबर त्यांच्याकडे. तरुण विकास मंडळ. अजून पुढे बघ.
मंडळ.
नंबर ना.
अगो मला काय काय बघ ना.
पुढे पुढे बोला तुम्ही. हो, पुढे बोला तुम्ही.
वाडा तरीला. तिकडे ते जय हनुमान मंडळ विकास, जय हनुमान तरुण विकास मंडळ वाडातर असं चालू आहे रजिस्टर.
रजिस्टर अगं तर त्यांचं चालू.
सारख्या ते का वाटता काय माहिती, ते का गो ते का वाटता काय माहिती, तू येतला आमच्या बरोबर, तू आमच्यावर ये.
काय सगळे काय झाली घेतो आमचे.
चला
एकच शब्द वापरता.
Bye bye. काकीच्या मार काकीच्या.
तुझी चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर वट डळली, जशी मावळत्या उन्हात केवळच्या वनात नागिन सळसळली. तुझी चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर वट डळली, जशी मावळत्या उन्हात केवळच्या वनात नागिन सळसळली. इथं कुणी आसपासना डोळ्यांच्या कोणात वासना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना, तू लग बग जाता माग वळून पाहता वाट पावलात अडकळली.
कशी
मावळत्या उन्हात केवळच्या वनात नागिन सळसळली.
निंबोनीच्या
झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. निंबोणी यावे धावणी, यावे धावणी देवा, यावे धावणी, यावे धावणी देवा, यावे धावणी. गणराया दारा यावे धावूनी गणराया दाराया यावे धावूनी. तुझ्या गणांची आवड मजला, तुझ्या गणांची आवड मजला, शरण मी गणराया तुझला, शरण मी गणराया तुझला. शक्ती बुद्धिया संग तुझ्या रे, शक्ती बुद्धिया संग तुझ्या रे, रिद्धी सिद्धीला घेऊनी गणराया दाराया यावे धावूनी, गणराया दाराया यावे धावूनी. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या जनाचे, दिन येतील कारे सुखाचे, सेवा जाणूनी गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, तुझा सुख करता तुझा दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. आता वर्षभराचं सगळं काढतलो.
गो ऐकन घे, ऐक आता.
वाजत राहू.
वर्षभर जरा आराम घेतलो. चला उठा रे.
गाडी पुढे सरा.
बघलं.